नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News YouTube चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजचे अ, सोयाबीनचे, तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत आपण आता अ, बघणार आहोत. तर चला बघूया. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब करा. अ, सर्वात आधी सोयाबीनचे बाजारभाव. आज सोयाबीनला जास्तीत जास्त मार्केटमध्ये दर चालू आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. आता बाजार समित्यानुसार मी तुम्हाला बाजारभाव सांगणार आहे. बाजार समिती वाशिममध्ये जास्तीत जास्त भाव आज सोयाबीनले आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी भाव आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बीजवाई त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन असेल तर जास्तीत जास्त दर आहे एक्कावनशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चौवेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्र्याण्णव झिरो पाच बीजवाई सोयाबीन पाच हजार रुपये प्रति क्विंटलानं भाव चालू आहे. त्यानंतर वाशिममध्ये सोयाबीनची आज आवक आलेली आहे पस्तीसशे क्विंटलची.
सत्तेचाळीसशे रुपये भाव लागले.
त्यानंतर वाशिमचे हळदीचे बाजारभाव. अं, वाशिममध्ये हळदीच्या कांडीले भाव लागलेला आहे तेरा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे बारा हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल.
लागत आहे. गणेश जाधव. आपण आता आजचे
आणि गट्टूले भाव लागलेला आहे वाशिममध्ये जास्तीत जास्त दर आहे बारा हजार सहाशे गट्टूले आणि कमीत कमी दर आहे अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
बाजार. तुम्हाला भावाची
त्यानंतर वाशिममध्ये गव्हाले बाजारभाव जास्तीत जास्त दर आहे एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल.
आहे मार्केट
त्यानंतर अ, अमरावतीमधले सोयाबीनचे बाजारभाव. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल.
आज. अठ्ठेचाळीसशे
अमरावतीमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे पंचावन्नशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची.
एक मिनिट. पहा, अशी आहे.
त्यानंतर जळगावचे सोयाबीनचे बाजारभाव. जळगावमध्ये जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल.
चाळीसशे पंच्याण्णव रुपये भाव लागलेला आहे. या दादाची सोयाबीन कोणत्या गाव?
आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला बेचाळीसशे त्रेचाळीसशे चांगल्या सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि मध्यम क्वालिटीची साधारण सोयाबीन असेल तर चार हजारपासून बेचाळीसशेपर्यंत मध्यम क्वालिटीच्या सोयाबीनला बाजारभाव चालू आहे.
लागलेला आहे. या दादांची सोयाबीन आहे. काय
त्यानंतर तुरीचे बाजारभाव आपण आता बघणार आहोत.
कुठून?
बाजार समिती आहे कारंजा. तुरीला जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे चौऱ्याण्णवशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आली आहे दीडशे क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती शिरपूर मालेगाव इथं तुरीला जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे दहा क्विंटलची. त्यानंतर लातूरमधले तुरीचे बाजारभाव. लातूरमध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
एकावनशे रुपये सोयाबीनची क्वालिटी अशी चांगली सोयाबीन आहे. एकावनशे रुपये भाव मार्केटमध्ये या सोयाबीन.
तुरीची आवक आली आहे बहात्तर क्विंटलची. त्यानंतर अकोलामधले तुरीचे बाजारभाव. अकोल्यामध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे नऊशे बासष्ट क्विंटलची.
हराशी चालू आहे.
त्यानंतर अमरावतीमधले तुरीचे बाजारभाव. जास्तीत जास्त दर आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे दहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अमरावतीमध्ये तुरीची आवक आली आहे दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची. याच्यानंतर आता आपण हरभऱ्याचे बाजारभाव बघणार आहोत. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे लातूर मार्केटमध्ये अडुसष्टशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे सदुसष्टशे रुपये प्रति क्विंटल.
हराशी फोटो आता मी तुम्हाला लाईव्ह हराशी ते.
हरभऱ्याची आवक आलेली आहे लातूर मार्केटमध्ये सहाशे शहात्तर क्विंटलची. त्यानंतर अकोल्यामधले हरभऱ्याचे बाजारभाव. अकोल्यामध्ये हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे तिरेसष्टशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बासष्टशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.
या सोयाबीनला एकोणपन्नासशे रुपये भाव लागले. चार हजार नऊशे रुपये.
अकोल्यामध्ये हरभऱ्याची आज आवक आलेली आहे तीनशे पंचेचाळीस क्विंटलची.
आनंद, काय ना आपलं?
त्यानंतर मेहकरमधले हरभऱ्याचे बाजारभाव. मेहकरमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव आहे हरभऱ्याला सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे अठ्ठावन्नशे रुपये प्रति क्विंटल आणि मेहकरमध्ये हरभऱ्याची आवक आली आहे शंभर क्विंटलची.
दूसरी क्वालिटी बघा मित्रांनो, एकोणपन्नासशे एक रुपये भाव लागलेला आहे. सोयाबीनची क्वालिटी एकोणपन्नासशे
तुरीला जास्त मार्केटमध्ये नऊ हजार पाचशेपासून दहा हजारपर्यंत जास्त ठिकाणी तुरीला बाजारभाव चालू आहे आणि हरभऱ्याला जास्त ठिकाणी महाराष्ट्र बाजार समित्यामध्ये सहा हजारपासून सहा हजार तीनशेपर्यंत या रेंजमध्ये हरभऱ्याची बाजारभाव चालू आहे आणि सोयाबीनला एक्केचाळीसशेपासून चौवेचाळीसशेपर्यंत या रेंजमध्ये त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेपर्यंत सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे.
क्वालिटी सोयाबीन एकोणपन्नासशे रुपये भाव लागलेला आहे. अठ्ठेचाळीसशे एकावन्न रुपये भाव लागलेला आहे. अठ्ठेचाळीसशे एकावन्न रुपये लागेल. काकांची सोयाबीन आहे. आपलं नाव
हे होते आजचे बाजारभाव.
हो,
दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्रीमध्ये आहे आणि तुम्ही आपल्याला फेसबुकवर बी फॉलो करू शकता.
वाशिमचे मंडळी.
फेसबुकची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि फेसबुकवर व्हिडिओ पाहायला लागला असाल तर फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.